नंद्या ग्रुप सासकलकरांचा या ठिकाणी रायबाने जावलीकरांचा आदत किंग भैरव पळाला. सुंदर अशी गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र झाली गट क्रमांक सोळा मध्ये. ड्रायव्हरसाठी या ठिकाणी ऑनलाईन पाचशे रुपयाचं बक्षीस आपलं ऑनलाईन चेक करा. सतराचा निकाल या ठिकाणी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते. येऊ द्या अठरा ते पंचवीस वाले गाड्या येऊ द्या. अठरा ते पंचवीस वाले गाड्या मैदानात येऊ द्या. अठरा ते पंचवीस. चला पटपट गाडी उद्या. बजार दिला जातोय, फक्त मोजून पाच मिनिटाचा वेळ दिला जातोय. आणि ट्रॅक्टरवाले समोरचं रान फणून घ्यायचंय. ट्रॅक्टरवाले सज्जरा पुढचं रान फणून घ्या. गट क्रमांक सतराचा निकाल. सतराचा निकाल तास क्रमांक पाच मधून धावली गाडी सुलतान ग्रुप आंधळी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. आंधळीकरांचा सुलतान पळाला आणि त्याच्यासोबत पिंगळीकरांचा महिब्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.
उचला पाय उचला, अठरा ते पंचवीस चे बैलगाडी मालक उचला पाय उचला, पटपट गाड्या मैदानात येऊ द्या. अठरा ते पंचवीस चे बैल.